जपानमधील लोक जगातील इतर कोणत्याही लोकांपेक्षा दीर्घायुषी असतात. सकस अन्न, साधी राहणी, सतत कार्यमग्न राहणं, चांगलं हवामान या व्यतिरिक्त या लोकांच्या दीर्घायुष्याचं कारण आहे इकिगाई, ज्यामुळे त्यांच्या जीवनाला आकार येतो. इकिगाई म्हणजे नेमकं काय हे आपण आधी समजावून घेऊ. आजही लोक जीवनाचा खरा अर्थ शोधण्यासाठी झटतच आहे. आपण नेहमी स्वतःला प्रश्न विचारत असतो, माझ्या जीवनाचा उद्देश काय? फक्त जास्त वर्ष जगणं हेच ध्येय आहे की जीवनाचा या पलीकडेही आणि यापेक्षा मोठा काहीतरी उद्देश आहे? काही लोकांना त्यांना काय पाहिजे हे पक्कं ठाऊक असतं आणि ते त्या ध्येयाने वेडे होऊन जगत असतात. तर काही लोक कायम द्विधा मनस्थितीमध्ये जगत असतात. असं का होतं? कारण त्यांचा इकिगाई स्पष्ट नसतो. इकिगाईचा जपानी संकल्पनेप्रमाणे सरळ अर्थ सतत व्यस्त राहण्यामध्ये असणारा आनंद असा होतो. पण इकिगाई ही वय वाढत असतानाही तरुण राहण्याची कला आहे. ही कलाच जपानी लोक दीर्घायुष्याचं रहस्य आहे. 100पेक्षा जास्त वय असणाऱ्यांची संख्या जगात कोणत्याही इतर देशापेक्षा जपानमध्ये जास्त आहे. जपानी लोकांच्या मते प्रत्येकाच्या जीवनाचा एक इकिगाई असतोच. काही लोक याला जगण्यामागचा उद्देश म्हणतील, तर काही लोक वेगळ्या नावाने ओळखतील. हा इकिगाई प्रत्येकाच्या आतमध्ये दडलेला असतोच, तर काही जण त्याच्या शोधात असतात. एकदा का तुमचा इकिगाई स्पष्ट झाला की सुख आणि समाधान प्राप्त होतं. जपानी लोकांना निवृत्ती हा शब्द माहीतच नाही. जपानी लोक निवृत्त होतच नाही. जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ते आवडीचं काम करतच राहतात व वय वाढत असताना सुद्धा ते तरुण असतात. तुम्हालाही जर नेहमी तरुण राहावं असं वाटत असेल तर काहीही केलं तरी चालेल, पण निवृत्त होऊ नका. छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्हाला आनंद देतात त्या सतत करीत राहा. स्वस्थ शरीरामध्ये स्वस्थ मन ही प्राचीन म्हण सर्वांनाच माहिती आहे. या म्हणीतून आपल्याला हे समजतं की मन आणि शरीर हे दोन्हीही तितकेच महत्त्वाचे आहे. या दोन्हीचं आरोग्य एकमेकावर अवलंबून आहे. तरुण राहण्यासाठी तुमचं मन सक्रिय आणि खुलं असणं हे दोन्हीही तितकेच महत्त्वाचे आहे.
आपल्या मेंदूला आणि मनाला व्यायामाची गरज असतेच. मेंदू कायम तल्लख आणि कार्यक्षम ठेवायचा असेल तर त्याला व्यायाम मिळालाच पाहिजे. यासाठी तुमचे ध्येय, तुमचे विचार स्पष्ट असायला पाहिजे, कारण द्विधा मनस्थितीमुळे तणाव निर्माण होतो व तणाव मेंदूसाठी हानिकारक आहे. यासाठी मेंदूला सतत नवीन नवीन व तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींचे खाद्य पुरवत राहिले पाहिजे. तसेच आपल्याला अंतरंगातून आणि बाह्यकृतीतून सतत कार्यक्षम राहण्यासाठी लहान लहान बदल करण्याची गरज असते. याशिवाय नियमित व्यायाम, सकस आहार व आहारामध्ये फळे, भाज्या यांचा जास्त वापर, योग्य प्रमाणात झोप, लहान मुलांसोबत खेळणे, पाळीव प्राण्यांसोबत खेळणे, संगीत ऐकणे, वाचणे, पोहणे, सायकलिंग, इनडोअर आउटडोअर गेम खेळणे, निसर्गात फिरणे, बागेमध्ये काम करणे अशा गोष्टी जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये ठेवल्या तर यामुळे शरीर तर तंदुरुस्त होईलच, पण त्याचबरोबर मनाला नवीन ऊर्जा मिळेल. एकदा तुम्हाला तुमचा इकिगाई म्हणजे जीवन जगण्याचा उद्देश स्पष्ट झाला व वरील गोष्टींचा समावेश तुम्ही तुमच्या दिनचर्येत करू शकला तर वय वाढत असतानाही तरुण राहण्याची कला तुम्हाला आली आहे असे तुम्ही समजायला हरकत नसावी.